पूर परिस्थितीवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासन सक्षम झाले असून रस्त्यावर होणाऱ्या अपघातासारख्या मानवनिर्मित आपत्तीवरही मात करण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने नागरिकांना प्रशिक्षण द्यावे, असे आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केले. जिल्हा प्रशासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने तलाठी व कोतवाल यांच्यासाठी आपत्ती व्यवस्थापन विषयक प्रशिक्षण घेण्यात येत आहे. त्याचे उद्घाटन महाराणी ताराबाई सभागृहात शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ, एन डी आर एफचे जवान तसेच जिल्ह्यातील तलाठी व कोतवाल उपस्थित होते. यावेळी आपत्ती व्यवस्थापनामध्ये वापरण्यात येणाऱ्या साहित्यांची व प्रात्यक्षिकांची पाहणी शिंदे यांनी केली. प्रभारी जिल्हाधिकारी शिंदे म्हणाले, आजवर बऱ्याचदा कोल्हापूर जिल्ह्याला पूर परिस्थितीचा सामना करावा लागला आहे. पूर परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने वेळोवेळी आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण दिले गेले आहे. पूरसदृश भागातील नागरिक व प्रशासकीय यंत्रणा पूर परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी सक्षम झाली आहेत. सध्या रस्त्यावर होणाऱ्या अपघातांचे प्रमाण वाढत आहे. रस्ता अपघात किंवा रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊ नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन विभागाने मानवनिर्मित आपत्तीवर मात करण्यासाठीचे प्रशिक्षण द्यावे. तसेच नागरिकांनीही अशा पद्धतीने येणाऱ्या आपत्तीवर मात करण्यासाठी प्रशिक्षित व्हावे, असे आवाहन यावेळी त्यांनी दिले. एन डी आर एफचे पथक दिनांक पंधरा ते तीस डिसेंबरपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यासाठी उपस्थित असणार आहे.